हो अमोल सर, अमोल सर गावात आहे.
हो, ठीक आहे. मध्ये थोडंसं.
मेरा बेस्ट है.
So actually he second runner, पण त्याचा पहिलाच नंबर यायला पाहिजे आणि त्याला वोट्स भरपूर मिळाले. Hobby is only racing, nothing more than that. बैलगाडा शर्यत. समीर.
तानाजी समीर.
ऐक.
काढा फोटो.
झीची कन्सेप्ट आहे, श्रेयस तळपदे त्याचे होस्ट होते आणि actually it is new, no? Introduce करून दे सगळ्यांना.
ही गुरलीन कौर आणि काजल.
रविवार काढ बाजूला.
काजल is from मुंबईवरून.
माझी लई शोमध्ये इच्छा असली होती की इकडे यायचं, तुम्हाला भेटायचं, पण लहानपणापासून आहे ना तुमचं लई मी भाऊंच्या माझं तुम्हाला भेटायचं लई प्रयत्न केला, पण काही झालं नाही. पण आज
तुमचं पण इंट्रोडक्शन दे ना.
स्टार्ट.
मी अथर्व जगताप. मी आज आलेलो होतो महाराजांच्या भेटीला. आज महाराजांची भेट झाली, खूप आनंद झाला. शोमधनं मी जसा शोमध्ये खेळत होतो तसं आम्ही सातारचं एक आराध्य दैवत, ज्यांची कायम आमच्या मनात आदर, माया, प्रेम सगळं असतं, त्यांना मी आज भेटलो, मला खूप आनंद झाला. आणि चल भावा सिटीत या शोमध्ये आम्ही सगळे कंटेस्टंट काम करत होतो. आता तो शोची फायनल झाली, माझा सेकंड रनरअप नंबर आला. खूप आनंद होतोय आणि या शोमधून भरपूर काही चांगलं शिकलो. पुढं मला वाटचाल चालू झाली, पुढं भरपूर काही शिकायला भेटलं शोमधनं.
बोलले.
तर खूप चांगला वाटतं इकडे येऊन. सातारा खूप ब्युटिफुल आहे. महाराजांची भेट झाली, खूप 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 क्यूट आहे तो. आणि ते I don't know Marathi, but he is very nice, very humble person and really had fun time talking with him. He told lot of things about life की when you have the opportunity, take it, do well. He wished us good luck and उन्होंने बोला उनसे आ रहा है बात तो बहुत बड़ी बात है, क्योंकि बहुत अच्छा लग रहा है. Really feeling blessed that I am here, यहाँ पे खड़ी हूँ इस धरती पे, बहुत ब्लेस्ड फील हो रहा है and it was very nice experience. मैं वापस आऊँगी अगर आप लोगों ने बुलाया तो. धन्यवाद. <laughs>
फॉर मी मला मराठी हिस्ट्री जाण्याचं खूप आनंद झालं. येऊन इथे माहिती कळलं की काय काय आहे, लेगसी काय आहे, कसं महाराजांनी ठेवलं आहे. तर it's very very good to know about history आणि स्वतःचं हिस्ट्री जाण्याचं काय ना, तर खूप छान वाटलं.
Okay, thank you.